त्यांच्या पक्षाच्या जे वाचाळवीर आहेत त्यांना हा माझा सल्ला राहील की तुम्ही इतरांचे चाल पण करण्यापेक्षा कामाचं नाव घ्या तर तुमचं काहीतरी भलं होईल पण त्यांनी सुद्धा तुमचे धन्यवाद मानले खैरेंबद्दल मला कधीही राग नाहीये त्या माणसाने प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केलेली हे मी मानतोय म्हणून अशा माणसाचा मी काल सुद्धा सांगितलं मी दरवाजे उघडे आहेत इतरांसाठी नाही आहेत अधिकृत आपण देईल ते चालले त्यांच्या समोर आपण देतोय मी त्यांना तर दोघंही आजकालच्या काळामध्ये दोघं एकमेकांना धन्यवाद देताय आभार मानताय काय चालले काय दोघांना का खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची कास आम्ही घेतलेली आहे बाळासाहेबांचे विचार आम्ही चालवलेले आहेत हे त्यांनी मान्य केलेलं आहे म्हणून आता त्यांचा आमच्यावर राग नाही आणि आमचा फक्त खैरेंवर राग नाही येणाऱ्या काळात काय घणी घेणित बघायची मग आम्ही तुम्ही ऑफर देत आहेत ते धन्यवाद म्हणताय तुम्ही त्यांना चांगलं म्हणताय त्यांनी तर काय मानलं जात म्हणून मी एकच सांगितलं जो राम करणे कसे काम का नाही आता कोणती कास धरायची हे त्यांनी ठरवलं पाहिजे खैरेंची अडचण सुरू आहे खैरेला अडचणी तर टाकल्या गेलेलं आहे तुम्ही पाहिलं तर लोकसभेला त्यांना दोन वेळा पाडल्या गेलं गेलं जाणवून बुजून त्यांना पाडून त्यांचा कार्यक्रम केलं गेलेलं आहे आणि म्हणून आता ते अवस्था त्यांची अशी आहे माथेसुरू सोडता येत नाही आणि इकडे कोणाचं जवळ करत नाही कार्यक्रमाला व्यक्त केली त्यांनी तेच सांगतोय ना मात्र सोडायचं नाही असं आता जाहीरपणे सांगितल्यामुळे मात्र घेता येत नाही आणि इथं त्यांना कुणी विचारत नाही आणि जे काही आता सोकाळ नेते आहेत ते नेत्यांचं एवढं काही प्रेशर आता वर मेंटेन झालेलं आहे ते खैरे गेले तर चालतील परंतु त्यांना सांभाळायचं प्रयत्न विचारताय पण तुमच्या विचाराला ते सकारात्मक देत नाही पद्धतीनं कुणी त्यांना विचारत नाही पण तुम्ही विचारताय का माणसाने अखेरला आयुष्यातले काही दिवस काही वर्ष पक्षासाठी टाकलेले आहेत प्रामाणिकपणे टाकलेत म्हणून त्यांची आपण कदर केली पाहिजे फायदा होईल खैऱ्याचा फायदा तुमच्याकडे आले तर निश्चित फायदा होईल चांगला माणूस आहे तो त्याचा फायदा होईल आणि एक लक्षात घ्या की हे जे विचारणं न विचारणं ना याच्यामुळेच पक्ष फुटला हे आजही वर्षांना जागी होतं तुमचं कदर करणं ही खैरेंबद्दलची चिंता आहे का शिवसेना खिडकी करण्याचा प्रयत्न नाही शिवसेना खिळखिळ काय करायची झालेला आहे त्याचा खिळखिळ काय करायची आता <laughs> त्याचा खुळकुळा झालेला आहे सिलेदार ओढायचा प्रयत्न तर बिचारा बरा आहे कारण की एक ज्येष्ठ नेता म्हणून त्यांनी वावरलेला आहे इतक्या वर्ष लोकसभेत पण होता विधानसभेत होता अशी माणसं जपली पाहिजे महानगरपालिकेच्या तोंडावर उबटा गटाचं कुणी ठेवायचं की नाही त्याची चर्चा सुरू झाली तुम्हाला का आम्हाला आम दा ही, हो ही चर्चा आहे की ते तुमच्या संपर्कात भेटही झाले होते खैरेही भेटा तर तुम्ही त्यांना वापर करताय उबटात काही ठेवायचं नाही अशी चर्चा आहे मध्ये राहिलेलंच नाही कुणी जे काही चार पाच जण तुम्हाला दिसत आहेत ना ते महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमच्या बरोबर राहते

అట్లా సమాలు పా